तासगाव तालुक्यातील येळावी येथे येळावी पलूस मार्गावर तासगाव डेपोतील चिंचवड तासगाव या एस टीचा दुपारी साडेबाराच्या दरम्यान अपघात झाला. यात सतरा प्रवासी जखमी झाले. जखमीवर येळावी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करण्यात आले. यातील तिघांना उपचारासाठी सांगली सिव्हिलला पाठवण्यात आले आहे. मंगळवार दिनांक सतरा रोजी दुपारी साडेबाराच्या दरम्यान चालक ए जे सुतार व वाहक सुरेश शेंडगे वय अठ्ठावन्न राहणार हातनूर हे चिंचवडहून तासगावकडे एस टी घेऊन जात असताना येळावी येथील एका पेट्रोल पंपाच्या शेजारील वळणावर ट्रॅक्टरला पास करताना ब्रेक मारल्याने व रस्त्यावर दलदल असल्याने एस टीवरील ताबा सुटून ती रानात शिरली. एस टीतून एकूण बत्तीस प्रवासी प्रवास करत होते. त्यात सतरा प्रवासी जखमी झाले. दैव बलवत्तर म्हणून वाचले. एस टी गटार पार करून रानात शिरली. ज्या ठिकाणी थांबली तिथून फक्त दोन फूट अंतरावर पन्नास फूट बाय चाळीस फूट घेराची विहीर असून त्या विहिरीला लागूनच दुसरी त्या क्षेत्रफळाची विहीर आहे. एस टी दोन फूट जरी पुढे गेली असती तर मोठा अनर्थ घडला असता. हे दृश्य पाहून अनेक प्रवासी व आलेले नागरिक भीती व्यक्त करत होते.